सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सासू सुनेच्या किरकोळ वादातून सुनेच्या नातेवाईकांनी दीर असणाऱ्या तरुणाला जबर मारहाण करत गंभीर जखमी केल्याची घटना जुने धुळे भागात घडली आहे. सुनेच्या नातेवाईकांनी मारहाण केल्याचा आरोप जखमींच्या कुटुंबियांनी केली आहे. या मारहाणीत शिवम कुमार राजेंद्र फुलपगारे या तरुणाला मानेवर जखम झाल्याने त्याच्यावर धुळ्यातल्या भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी आझाद नगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय, परंतु पोलिसांनी दाखल केलेला गुन्हा किरकोळ स्वरूपाचा असल्याचा आरोप करत 307 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची मागणी जखमीच्या नातेवाईकांनी केली आहे. जुन्या धुळे भागात 2 दिवसांपूर्वी सासू आणि सुनेमध्ये घरगुती वाद झाला होता. या वादातून सुनेने सासूला ढकलल्याने सासूच्या डोक्याला दुखापत होऊन सासू जखमी झाली होती. घडलेल्या घटनेमुळे सुनेने घरातून पळ काढला होता. थोड्या वेळात सुनेने नातेवाईकांच्या मदतीने दिरावर प्राणघातक हल्ला केल्याचा आरोप जखमींच्या नातेवाईकांनी केलाय. त्यामुळे हल्लेखोरांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी जखमींच्या नातेवाईकांनी केली आहे. Jagar Jansthan करिता रूपक बिरारी, धुळे.
माझ्या मम्मीचं आणि वहिनीचं मंगळवारी 17 तारखेला भांडण होत होतं. तर माझी वहिनी आणि मम्मीमध्ये बोलाबोली चालू होती. तर मी ते माझ्यानं आवरलं नाही गेलं. माझा लहान भाऊ घरात झोपलेला होता. मी साईडच्या गल्लीमध्ये ना माझी मोठी काकू राहते, त्यांना बोलवायला गेली भांडण आवरण्यासाठी. तेवढ्यात माझी वहिनीने माझ्या मम्मीला धक्का दिला. तो किचनचा कडप्पा माझ्या मम्मीच्या डोक्यात घुसला. मम्मी खाली कोसळली, रक्तस्राव चालून गेला होता. वहिनी ते बघून घाबरून गेली. माझ्या मम्मीचा रडायचा आवाज ऐकून लहान भाऊ उठला. तर ते त्या सर्व त्याला आवरलं. तर माझी वहिनी पळत पळत गेली, तिच्या सर्व फॅमिलीवाल्यांना फोन केला आणि माझ्या मम्मीला दवाखान्यामध्ये आणलं पण नाही, तेवढं त्याची पूर्ण फॅमिली आली आणि आम्हाला सर्वांना मारायला लागली. आणि माझ्या भाऊ माझ्या अंगावर हात टाकला, मम्मीच्या अंगावर हात टाकला, तिच्या भावाने, पप्पांनी, काकांनी. माझा भाऊ आम्हाला वाचवायला गेला तर त्याच्या अंगावर सर्व धावून गेले आणि त्यांच्या हातात धारदार शस्त्र होते, त्याच्याने माझ्या भावाच्या अंगावर वार केले आणि निघून गेले मारून. आणि पोलिसांना एक मागणी की आमच्यासोबत न्याय व्हावा. ते एवढं गंभीर दुखापत आहे तरी त्यांनी हाफ मर्डर वगैरे जे जे कलम असतात ते लावलेले नाही, साधे खरचटले वगैरेचे कलम लावले. तर आमच्यावर न्याय व्हावा, अन्याय नाही व्हावा, ही आमची मागणी पोलीस सरकारकडे.
कोणी मारहाण केली?
माझी वहिनीचे भाऊ मनोज वाडिले, तानाजी वाडिले, पांडुरंग वाडिले आणि नाना वाडिले आणि त्यांचे मुलं होते आणि तिची आई होती, मग वहिनीची आई होती दुर्गाबाई वाडिले, छाया वाडिले, तिची बहीण होती कविता मोरे, हे सगळे होते आमच्यासोबत.
नाव?
10-12 लोक डायरेक्ट घरात घुसून मारहाण केली, निघून.